सगळ्यात अगोदर मला TV बंद करू दे. आता लाईट बंद आहे आणि माझ्या पिलूचं काय चाललं आहे, मम्मी काम करत होती आहे ना. आमचं थोडंसं सिस्टमचा इश्यू झाला, मग मी ब्रेक घेतला. आणि माझं पिल्लू असं दिवसभर असं घरात एकटं खेळतं. आता तर क्रिसमसच्या सुट्ट्या पडल्यात. मला फार वाईट वाटतं खरं तर की मी बोलत वगैरे नाही त्याच्याशी. आणि पप्पा असे दिवसभर झोपा काढत असतात. हो ना पिल्लू?
हा.
मग आता टॉईज भरून टाका, आपण आता थोडा वेळ गप्पा मारूया दोघं. आता मी अंशसोबत गप्पा मारणार, कारण
तू सगळं करू दे ना आता.
काय करू दे. ओके, उचलणार सगळं. हां, तर मी अंशसोबत आता थोडा वेळ गप्पा मारणार मोबाईल चार्जिंग लावून, आणि गप्पा मारत मारत मी अंशच्या पप्पांचा डब्बा बनवणार. जर सिस्टम इश्यू झालाच आहे तर तेवढा वेळ मिळाला. काय काय आहे याच्यामध्ये? नव्हे, डब्याचं झाकण मी शोधत होते कुठे आहे, आणि याच्या खेळण्यामध्ये. काय पोरगा आगाऊ झाला. काय हे नको, मी धुवायला ठेवते.
हा.
खूप आगाऊ झालाय है ना, खूप आगाऊ झालाय तू ना.
चालेल.
आत्तापर्यंत मला कधी वाटाणे सोलावे लागलेले नाही आहेत, माझं पिल्लूच सोलतं. पद्धत त्याची बघा वाटाणे सोलायची. <laughs> ए काय चाललंय? पप्पा खातात आहे ना?
सगळे जमा झाल्यावरती खाणार आहे.
सगळे जमा झाल्यावर खाणार आहेस? हे अर्धा किलो वाटाणे आहेत, यातले जर की 100 ग्रॅम जरी उरले ना तरी खूप झालं, कारण ansh आणि अंशचा पप्पा खूप कच्चे वाटाणे खातात आणि म्हणूनच मला वाटाणे कधी सोलावे लागले नाहीत आत्तापर्यंत. है ना पिलू? हो ना? असे घाल, असे घाला, पण धुवायला मला खूप लागतात.
हो.
हे असं सांडत असतो हा, म्हणून त्याला मी सोलू नको वगैरे असं कधी काही म्हणत नाही, कारण आवडीने काम करते तर करू द्यायचं. है ना पिलू?
हा.
वाटाणे पाहिजेत का भाजी पाहिजे का असेच पाहिजेत?
वाटाणे.
<laughs> आगाऊ पिलू. अवतारावरून समजत असेल मी आज खरंच खूप थकलेली आहे, अति थकलेली आहे, कारण कामावरून यायला उशीर झाला मला दुसऱ्यावाल्या, आणि घरातलं दिवसभर तर काम करतच असते मी.
मम्मी
काय अजिबात नाही, हा एक जेवत नाही, ह्याला नुसतं पाणी प्यायचं आहे जेवताना, नुसतंच पाणी, एक तांब्याभर पाणी पितोय, कोरभर चपाती कव्वाची दिली अजूनही खाल्लेली नाही, म्हणून आज जरा रागवून जेवायला बसवलाय. आणि जसं की मी तुम्हाला सगळ्यांना म्हटले, आपण अजून एक चॅनल सुरू केलं आहे, पण आता असं वाटतं उगीच सुरू केलं, कारण झालं आहे असं की याच चॅनलवरून अंशा पप्पांनी व्हिडिओ बनवणं बंद केलं, त्यामुळे हे पण मला झेपत नाही हे चॅनल, कारण आता माझेच व्हिडिओ चालना झालेत, चॅनल माझे आणि माझेच व्हिडिओ चालना झालेत आणि त्यांचे छान चालत होते. तर म्हणून मग जरासा हा लोड आहे चॅनलचा, एवढ्या मेहनतीनं उभं केलेलं चॅनल वाया नाही जाऊ द्यायचं आहे मला.
हे ना.
तर समोर पाणी आहे अंशू, आणि ते तेवढंच नाहीच प्यायचं जेवण झाल्याशिवाय. चॉकलेटसोबत चपाती खातोय, चॉकलेट सिरपसोबत, आणि ह्याला पाणी कशाला पाहिजे? आगाऊ.
सगळ्यात आधी दरवाजा बंद करते. बघा, तांब्या भरून पाणी दिलं आणि हा तांब्या भरून पाणी संपवतोय. काय प्रॉब्लेम काय जेवायला रे?
संपल्यावरती जाणार आहे.
हां, संपल्यावरती जा, पण संपवायची चपाती भाजी.
तुला राहू दे.
हां, नाही नाही, खुलं नको, माऊ येते.
जायचं.
सगळा पसारा हा असाच्या असाच पडलाय. तर माझ्या शूटची तयारी झालेली आहे. मी वरण बनवत होते आणि बघितलं असेल तुम्ही, मला सवय आहे हे असं डब्यात हे करायचं. हा एवढं सगळं वरणाचं साहित्य घेतलं आहे आणि हा ट्रायपॉड असा इथे वर हे केला आहे, सेट करून ठेवला आहे. मी पाणी ठेवलं आहे बरं का आंघोळीला. मी बाहेरून आली की आंघोळ करते, मला आंघोळीची जास्त सवय आहे, वेळ आहे आंघोळीचं जास्त. आणि हे एक नवीन रॅक इथं ॲड केलं, जागा पुरत नव्हती म्हणून. आणि माझं मनी प्लांट लाडकं मस्त खेळतं आहे तिथं. तर हे असंच असते माझं शूट. आता जर आपण मिनी व्लॉगकडं जरा जास्त लक्ष देऊया. तुम्हाला आवडत असतील तर मिनी vlog चॅनलला सबस्क्राईब करा बरं का. आता बाकी कामं पण आवरायची आहेत, त्यामुळं आपण छोटासाच vlog बनवला. तुम्हाला आपले vlog आवडत असतील किंवा काही सजेशन असतील तर मला नक्की सांगा. आणि चॅनलला जाता जाता सबस्क्राईब करून घ्या आणि कॉमेंट करायला विसरू नका की काय सजेशन आहे तुमचे, किचन टिप्सचे व्हिडिओ बनवावे की बाकी काही, किंवा की रेसिपीजचे किंवा फॅमिली vlog, ते मला नक्की सांगा.